आता पाच मिनिटं जशी बोलतो झालं आपलं सबमिट केलं मी बनसाली साहेबांकडे कॉपी आहे तुझा मी कॉपी एक दिवस वाचायला देईल समक्ष ऐक ना दहा वेळा नाव टाकलंय पाठवायचं मी आणि मनीष जशी ठीक आहे स्पष्ट म्हंटल आणि मी स्पष्ट म्हटले हे बांधकाम अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एकशेऐंशी एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे एकोणऐंशी एकशे एकशेऐंशी भूखंडावरील भूखंडावरील बांधकाम ही डिसेंबर तेवीस ला सुरू झालेली आहेत आणि इथे असं या पद्धतीने आजपर्यंत दोनशे मराठी उभ्या राहिलेले आहेत बावीस सालापासून आणि त्याच्यावर नियंत्रण रमकांमध्ये आगरीत प्रभाग आहे आणि आठही नगरसेवक शिवसेनेचे आहेत आणि त्याच्या माध्यमातून पैसे जमा केले जातात आणि सगळ्यांना पोसवले पोलीस खात्यापासून सगळ्यांना शंकर पाटवळे यांचा सहभाग आहे त्याच्यानंतर आयुक्त संबंधित आणि एकोणतीस ते तीस मध्ये परप्रांतीय युपी वाले उत्तर भारतीय बिहारी आणि बंगाली मुस्लिम आणि मुस्लिम लोक राहतात हो शिवसुनी जमात त्यामुळे इथे वर्चस्व आहे तो इथला स्थानिक गुंड आहे आणि शरद पवार पक्षाचा गटाचा तो कार्यकर्ता आहे स्थानिक आमदारांच्या जवळचा तो इथे दहा लाख रुपये दहा लाख रुपये आणि स्टाफ माझ्या घालशा होतो आणि पैसे होतो आणि तो बोलताना सांगतो की सगळे पोलीस माझ्या खिशात आहे सगळ्या पोलिसांना मी पैसे देतो आणि सगळे पोलीस अधिकारी मुख्यालयातील पोलीस अधिकारी mm. आय एस वगैरे यांना मी पैसा पुरवतो त्यामुळे mm. माझे mm. चार वर्षापूर्वी त्याच्याकडे काही नव्हतं आता त्याच्याकडे बीएमडब्ल्यू ए ब्लॅक फॉर्च्युनर आहे एट वन एट वन नंबर थे डिफेंडर आहे त्याच्यानंतर विजय विजय गोरे नावाचा एक शिवसेनेचा कार्यकर्ता आहे शिंदे गटाचा तो तिथला तथाकथित एजंट आहे पैसे जमा करणारा त्यांनी एक अनाजी करून बांधकाम काढलेलं आहे ऑफिस त्या ऑफिस मध्ये बसून पैशाचे व्यवहार करतात त्या ऑफिसचा उल्लेख ज्या पद्धतीने केला म्हणजे कदाचित त्या ऑफिस बद्दल काय डायरेक्शन दिलं त्याचं ऑफिस तरी तुटेल मग हायर आणि की अशी दिली बीट निरीक्षक बीट मुकादमोवर सहाकायचं सहायक तर तोडलं नाही त्याला जबाबदार परिमंडळ उपायुक्त असतो त्यांनी नियंत्रण ठेवायचं असतं तो सुपरविजनसाठी hmm. आणि त्यांनी नाही तोडलं तर hmm. उपायुक्त तो अतिक्रमण मुख्यालय श्री शंकर पाटोळे यांना स्वतंत्र पथक घेऊन तोडायचे अधिकार आयुक्तांच्या मान्यतेने प्राप्त आहेत ती ऑर्डर पण जोडून टाकली त्याला जसे मला होते तसे त्याला पण त्यांनी करून घेतलेली ऑर्डर ती देऊन टाकली परंतु त्यांनी आजपर्यंत कुठलेही बांधकाम तोडले नाही आणि संतोष तोडकर शिवा एरडे सचिन कुसपे अक्षय करन कर, या एजंट लोकांच्या मदतीने राहणार अमुक मोबाईल नंबर अमुक यांच्या मदतीने पैसे वसूल करण्यात ते मजकूल राहिलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्धच्या पेपरच्या कटिंग वगैरे सगळ्या देऊन टाकल्या कोर्टाला